नमस्कार, माझे नाव सोनाली प्रकाश शिंदे. माझ्या गटाचे नाव शिल्पकार महिला स्वयंसहायता समूह. या समूहात मी सदस्य आहे आणि आम्ही 5 दिवसापासून हे सरस लावलेलं आहे. मिनी सरसमध्ये आम्ही स्टॉल लावलेला आहे आमचा. यामध्ये आम्ही दही धपाटे, भजे, परत हरभऱ्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, झुणका भाकरे, वांग्याची भाजी वगैरे असे आयटम ठेवलेले आहेत. आम्ही 5 दिवसापासून आमची खूप चांगली विक्री झालेली आहे. यामध्ये आम्ही म्हणजे 50,000ची विक्री झाली आमची 5 दिवसापासून. आजचा शेवटचा दिवस आहे, तरी पण आमची चांगली कमाई झाली याच्यामध्ये. हा, आणि आता म्हणजे खूप बरं वाटलं इथं येऊन. आणि विक्री पण खूप झालेली आहे आणि प्रत्येक गावातल्या महिलांनी आमच्या स्टॉलला येऊन भेट दिलेली आहे. तर छान विक्री झाली आमच्या इथं आल्यापासून आणि खूप फायदाही झाला आमच्या गटाला.